नमस्कार मित्रांनो, Maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, लाडकी बहीण योजना फॉर्म भरूनही अंगणवाडी सेविका यांना अजूनही मोबदला मिळालेला नाही. अंगणवाडी सेविकांना केव्हा मिळणार पैसे? मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे ती सर्वच्या सर्व अपडेट आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेतले. यात बहिणींना पहिल्या 3 महिन्यांचे मानधन देखील आले आहे. परंतु लाडक्या बहिणीला मानधन मिळवून देणारी अंगणवाडी सेविकाताई उपेक्षित असल्याचे बोलले जात आहेत. त्यामुळे आता अर्जाचे पैसे नेमके कधी मिळणार असा प्रश्न तालुक्यातील अंगणवाडी ताईंना पडला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जामागे 50 रुपये देऊ असे शासन निर्णय ही योजना सुरू झाली तेव्हा झाला होता. दरम्यान योजना जाहीर होऊन जवळपास 3 महिने उलटले. लाडक्या बहिणींना 3 हप्ते मिळाले तरीही अंगणवाडी सेविकांना अर्ज भरण्याचे त्यांचे हक्काचे प्रोत्साहनपर भत्त्याचे प्रत्येकी 50 रुपये अद्यापही मिळालेले नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करणार असल्याचे जाहीर करून अर्ज सादर करणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 3 महिन्यांचे 4,500 जमा झाले. मात्र अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या हक्काचे 50 रुपये प्रति फॉर्म सरकारी लालफितीत अडकल्याचे चित्र आहे. यापूर्वी जुलै आणि ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत होती, परंतु या योजनेचा प्रतिसाद पाहता ही मुदत सप्टेंबरपर्यंत वाढविली गेली. 2 महिने अर्ज भरल्यानंतरही अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना मिळणाऱ्या प्रोत्साहनपर भत्त्यावर बोलण्यासाठी सरकारला वेळच नाही. दुसरीकडे लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात महिला सन्मान मेळावा झाला. या योजनेच्या प्रसिद्धीसाठी सरकारने मोठ्या प्रमाणात रुपये खर्च केले. मात्र ज्यांच्यामुळे ही योजना यशस्वी झाली आहे त्या अंगणवाडी सेविकांचा सरकारला विसर पडला आहे. ही योजना रक्षाबंधन सणाला सुरू झाली, त्यानंतर गणेशोत्सव हा सण देखील झाला. महत्त्वाचे म्हणजे जव्हार शहरातील ऐतिहासिक व प्रसिद्ध उरूस हा सण देखील पालटून गेला. आता दिवाळी तोंडावर येत आहे, तरी आमच्या मेहनतीचे पैसे आम्हाला द्या अशी मागणी अंगणवाडी सेविकांकडून आता केली जात आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन याबद्दलची अपडेटही तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR आणि बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.